पुण्यात तरुणीचा प्रताप! आधी कोल्ड कॉफी पाजली, मैत्रिणीशी बोलली आणि तिच्याच घरातील दागिने लुटले. पुणे. पुण्यामध्ये एका मैत्रिणीनेच तिच्या जिवलग मैत्रिणीच्या कोल्ड कॉफीमध्ये गुंगीचे औषध टाकून सोन्याचे दागिने चोरल्याची घटना काही दिवसापूर्वी घडली होती. पुण्यामध्ये एका तरुणीने आपल्या जीवाभावाच्या मैत्रिणीला लुटल्याची धक्कादायक घटना समोर आली. मैत्रिणीला कॉफीमध्ये गुंगीचे औषध टाकून तिच्याच घरातील सहा लाखाचे दागिने लुटून तरुणी फरार झाली होती. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली होती. या प्रकरणी पुणे पोलिसांनी पंचवीस वर्षीय तरुणीला अटक केली आहे. पुण्यातल्या आंबे गावमध्ये ही घटना घडली. या प्रकरणी संबंधित तरुणीने भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पोलिसांनी गुन्हा दाखल करत ऐश्वर्या संजय गरड, वय वर्षे पंचवीस, या तरुणीला अटक केली. पुण्यातील आंबेगाव भागातून ही घटना समोर आली आहे. या प्रकरणी संबंधित तरुणीने भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ही सगळी घटना सहा मार्च रोजी संध्याकाळी चार वाजता पुण्यातील सिंहगड कॉलेजजवळ असलेल्या एम राईट सोसायटीमध्ये घडली. फिर्यादी तरुणी ही तिच्या घरी असताना तिची मैत्रीण घरी आली. यावेळी तिने येताना कोल्ड कॉफी सोबत आणली होती. ती तिने मैत्रिणीला पिण्यासाठी दिली. मैत्रिणीनं आणलेली कोल्ड कॉफी कुठली ही विचार न करता फिर्यादी तरुणीने पिऊन टाकली. दरम्यान याच कोल्ड कॉफीमध्ये आरोपी तरुणीने गुंगीचे औषध मिसळले होते. गुंगीचे औषध मिळाल्यानंतर फिर्यादी या बेशुद्ध पडल्या. याचाच फायदा मैत्रिणीने घेतला आणि थेट बेडरूममध्ये जाऊन कपाटाचे ड्रॉवरमधील पाच लाख शेहेचाळीस हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने चोरू चोरून तिने तिथून पळ काढला. फिर्यादी यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी याबाबतची चौकशी मैत्रिणी केल्यावर आपणच तिच्या घरात चोरी केल्याची कबुली दिली आणि दागिने परत करते असे आश्वासन दिले. मात्र वारंवार विचारून सुद्धा मैत्रिणीने दागिने परत न दिल्यामुळे तरुणीने भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपासाला सुरुवात केली. भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनमधील कर्मचारी आरोपी तरुणीचा शोध घेत असताना ही तरुणी पुणे स्टेशन येथे असल्याचे कळाल्यावर पोलिसांनी तिला ताब्यात घेतले व तिच्याकडून फिर्यादी यांचे चोरी केलेले सोन्याचे दागिने जप्त केले आहेत.